मंडळी, तर स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण बघू शकता की आज मणदूर गावामध्ये साफसफाईचं काम चालू आहे. आपले हुतात्मा स्मारक इथं आहे पाठीमागं, आणि ही साफसफाई आज इथं तुम्ही बघू शकता चालले. तर तुम्हाला काय वाटतं, साफसफाई वर्षाला व्हायला पाहिजे की महिन्याला व्हायला पाहिजे?
तसं विचार केला तर ग्रामपंचायत निमित्त आपण एक महिन्याला एक स्वच्छता केली तर आपल्या गावात असं हुतात्मा स्मारक लाभलेलं आहे की मला वाटतं इथं एक आहे आणि चांदुलवाडीत एक आहे आणि बिळाशीमध्ये एक आहे.
चांदोलवाडी
तर अतिशय
तालुक्यामध्ये असे 3च स्मारक आहेत. हुतात्मा स्मारक जी देशासाठी स्वातंत्र्य करत असताना जे हुतात्मे झाले त्यांच्या स्मरणार्थ ही स्मारक उभी केलेली आहेत. ही तालुक्यामध्ये 3च आहेत आणि ती स्मारकाचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे असं आम्हालाही वाटतं. तुमचं काय म्हणणं आहे?
इथं दोन हुतात्मा स्मारक, दोन हुतात्मे शहीद झालेले ते होते, हुतात्मा किसन अहिर आणि हुतात्मा नाना सिंग. त्यांचा इथं आपल्याला स्मारक दिसत आहे. फार दुर्मिळ असं स्मारक आहे.
तू काढ, खोरं काढू नकोस.
तुम्हाला काय वाटतं बजरंग पाटील?
मला असं वाटतं की तसं बघायला गेलं तर आपलं चांदोली धरण एक पर्यटन स्थळ झालेलं आहे आणि धरण बघण्यासाठी पंचक्रोशीतून म्हणा किंवा महाराष्ट्रातून जिल्ह्यातून खूप लांबून लांबून लोक इकडे येतात. तर मध्यंतरी तर फॉरेनर पण आलेले आहेत. मग ती लोकं जर आपल्या इकडे धरणावरती येऊन जर आपलं धरण बघत असतील, आपल्याकडचं पर्यटन स्थळ बघत असतील, त्या शेजारीच लागून आपलं हे स्मारक आहे. आणि हे स्मारक जर शेजारी लागून असलं तर इथं एक त्यांना बैठक व्यवस्था म्हणा किंवा गार्डन छोटंसं असावं, तिथं बसायला व्यवस्थित असावं, मला असं वाटतं. आणि आपल्या गावातील तरुण वर्ग असेल किंवा वृद्ध लोक असतील, ही सकाळी 6 वाजता 5 वाजता उठून व्यायाम करायसाठी चांदोलीकडे जातात. मग वन्यजीवांचा त्रास असल्यामुळं किंवा त्यांचा कुठला असा प्रकार न घडावा माझ्या इच्छे, तर त्यांच्यासाठी इथं असं एक प्लेग्राऊंड छोटंसं केलं तर इथं ती व्यायाम करू शकतात किंवा इथं करू शकतात किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी इथं काहीतरी करता यावं असं मला वाटतं. ही जागा इकडे तुम्ही जागा दाखवते ना, तिकडं पाठीमागं ही जागा दाखवते ना ऋषी, हे बघा इकडे पाठीमागं जागा एवढी शिल्लक आहे. इथं आपण काहीतरी करू शकतो, असं गार्डन वगैरे किंवा सुशोभीकरणाचं काहीतरी करू शकतो. आणि त्या अनुषंगाने असं मला वाटतं की इथं लाईटची सोय घेतली पाहिजे. लाईटची सोय घेतल्यामुळे इथं जरा स्वच्छता राहील असं मला वाटतं. मित्रांनो, हा दीपस्तंभ आहे.
बोलता बोलता मध्ये हे टाकवतोय हा.
मला वाटतं म्हणजे इथं होणारी जी घाण आहे ही जर एक सर्व घाण पूर्णपणे राहील आणि या स्मारकचं पावित्र्य राखलं जाईल असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटतं. धन्यवाद.